चलो, ग्रेट. तर सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या आपल्या लाईव्ह सेशनमध्ये. हा जो आहे हा पूर्ण रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे, रिक्वेस्टेड healing आहे. ते म्हणजे आपलं स्वतःबद्दलचं selflove कसं वाढवायचं किंवा selflove connection कसं बिल्ड करायचं त्यासाठी. तर कनेक्शन बिल्ड करायचं असेल तर मी तुम्हाला शेवटी एक उपाय सांगणार आहे. स्ट्रॉंग आहे तो आणि तो तुम्ही अगदी फ्रीमध्ये करूही शकता असा आहे. तर त्यासाठी मी रिक्वेस्ट करेन की शेवटपर्यंत हे सेशन अटेंड करा, शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, म्हणजे तुमचं सेल्फ healing, सेल्फ लव्हचं जे healing आहे ते व्यवस्थित होईल, व्यव व्यवस्थित प्रकारे तुम्हाला त्या इनर व्हायब्रेशनशी कनेक्ट करता येईल. ओके, तर जे कोणी मला पहिल्यांदा बघतायत आणि जे कोणी परत परत आपल्या चॅनलवर आलेले आहेत, क्वालिटी सबस्क्रायबर्स आहेत, त्या सगळ्यांचं स्वागत आहे. तुमचं सगळ्यांचं welcome or welcome back. माझं नाव AMRUTASURDAS, मी लाईफ बॅलन्सिंग कोच आहे आणि हिलर आहे. तर सुरू करूया की selflove कसं वाढवायचं किंवा सेल्फ लव्हसाठी आपण कसं हे करणार आहोत. त्यासाठी एक दोन मिनिटं मी परत एकदा चेक करते, कारण की मला असं वाटतंय. Yes, thank you. Okay okay, thank you thank you, yes, thank you. तर सेल्फ लव्हसाठी आपण कसं selflove इन्क्रीज करू शकतो आणि प्लस आपण healing कसं करत करू शकतो. मेन पॉईंट आजच्या व्हिडिओचा हिलिंगच आहे. म्हणजे hooponopono आणि टॅपिंगनी आपण आंतरिकली जी ऊर्जा आहे त्याच्याशी कनेक्ट होणं गरजेचं आहे. पण आधी ती ऊर्जाशी कनेक्ट होण्याआधी क्लेन्झिंगही गरजेचं आहे. तर hooponopono काय करेल की आपल्याला हील करेल, फॉरगिव्हनेससाठी आपल्याला मदत करेल. टॅपिंग आपलं जे शारीरिकरित्या फिजिकल थेरपेटिक जे healing आहे किंवा जे रिलीजिंग आहे ते दोन्हीही ह्या hooponopono आणि टॅपिंगनी होणार आहे. तर टॅपिंग आपलं जे मळब आहे शरीरावर साठलेलं मेरिडियन पॉईंट्सवरचं तेही रिलीज करेल. तर ह्याच्यामध्ये मी सोपी पद्धत सांगणार आहे जेणेकरून ती तुम्हाला कधीही केव्हाही करता येईल, कारण की हे रिपीटेडली करायचं आहे, वारंवार करायचं आहे, तर त्याशिवाय त्याचं healing किंवा टॅपिंगचा असर तुमच्यावर होणार नाही. तुम्हाला त्याचा कॉन्शियसली म्हणजे जागृत अवस्थेत कॉन्शियसली तुम्हाला त्याचे चेंजेस कळणार नाही, बदल काय झाले ते कळणार नाही. काही जे हिलिंग्स असतात ते वारंवार करण्यासाठी असतात, त्यातलं हे healing आहे. तर सगळ्यात आधी इथे जे लाईव्ह बघतायत किंवा जे बघतायत त्यांना एक प्रश्न आहे, ते म्हणजे तुम्ही स्वतःला शून्य ते दहा म्हणजे झिरो टू टेनच्या स्केलवर selflove या बाबतीत किती मार्क द्याल? दहा म्हणजे माझ्यामध्ये स्वतःचं कनेक्शन खूपच वीक आहे, की माझं स्वतःशी कनेक्शनच नाही, किंवा मी स्वतःला सतत अंडर एस्टिमेट करत असते स्वतःला किंवा असतो किंवा स्वतःला सतत क्रिटिसाइज करत असतो. It means दहा, आठ, नऊ असं तुम्ही लिहू शकता. आणि जर का तुमचं स्ट्रॉंग कनेक्शन आहे तर मग तुम्ही दोन, एक असं लिहू शकता. तर किती मार्क द्याल तुम्ही स्वतःला शून्य ते दहाच्या स्केलवर, ते मला आधी चॅट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे आपण त्या दृष्टीनं पुढे जाऊया. तर आत्ता आपण लगेचच healing ला सुरुवात करणार आहोत. कुठली अशी एक आठवण आहे जे जोपर्यंत तुम्ही कमेंट्समध्ये लिहिताय तोपर्यंत मी तुम्हाला सांगते, कुठली अशी एखादी आठवण आहे तुमची की जिथे तुम्हाला फील झालं की मीच माझा साथ दिली नाही किंवा मीच माझ्या बाजूने उभी राहिले नाही किंवा उभा राहिलो नाही, त्यावेळेस माझ्या बाजूने कोणीच नव्हतं पण मीही गोंधळलेली होते किंवा गोंधळलेला होतो आणि मी स्वतःची साथ स्वतःच सोडली, असं कुठला सीन किंवा असा कुठला प्रसंग तुमच्या आयुष्यातला तुम्हाला आठवतोय का? तो नजरेसमोर आणायचा आहे, कारण की त्या प्रसंगातले तुमचे जे अस्तित्व आहे, तुमची जी एनर्जी आहे ती आपण हील करणार आहोत. अगेन मी सांगेन की हे जे आहे हे रिपीटेडली करायचं आहे. पहिल्यांदा, दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा केल्यानंतर तुमचं जेव्हा काउंट वाढेल, म्हणजे काउंट वाढेल म्हणजे जेव्हा तुम्ही selflove ॲट झिरो स्टेजला कराल तेव्हा तुम्हाला त्याचा असर, त्याचं बाह्य रूपात, बाहेरच्या जगात तुम्हाला त्याचं कनेक्शन फील होईल. Okay okay seven five eight, okay, हरकत नाही. तर काय आहे ना, आपल्याला असं वाटतं की selflove म्हणजे स्वार्थीपणा. तर स्वार्थीपणा आणि selflove ह्याच्यामध्ये खूप थिन लाईन आहे. स्वार्थीपणा it's totally different. स्वार्थी लोक कोणाचा कधीच केव्हाच विचार करत नाही, फक्त आणि फक्त आपला विचार करत असतात. जनरली माणूस कन्फ्यूज होतो की selflove म्हणजे स्वार्थीपणा नाही. इथे स्वार्थीपणा करायचा आहे, नक्की करायचा आहे, पण इथे स्वार्थीपणा कशासाठी करायचा आहे की आधी मला स्वतःला मी कळू दे, मला कधी राग येतो, कधी लोभ येतो, मला कुठल्या ऊर्जेची गरज आहे, कुठल्या स्ट्रेंथची गरज आहे, कुठल्या पाठबळाची गरज आहे, ते पाठबळ किंवा ती स्ट्रेंथ, ती ऊर्जा मी स्वतःला देतीये का, हे जाणून घेणं म्हणजे self love. By the way, आपल्या चॅनलवर सेल्फ लव्हची सिरीज आहे पूर्णपणे, तुम्ही बघितली नसेल तर जाऊन बघा. तर त्या सिरीजमध्ये मी अगदी व्यवस्थित स्टेप बाय स्टेप तीन व्हिडिओजमध्ये मी एक्सप्लेन केलेलं आहे की selflove तुम्ही कसं करू शकता. आणि त्यानंतरही जे आमचे इम्पॅक्ट मेंबर्स आहेत, म्हणजे जे कोर्सेसला येतात, त्यांना सेल्फ लव्हचा पूर्ण course as a bonus gift मिळतो जेव्हा ते मेंबर होतात तेव्हा. अगदी पूर्णपणे तो selflove इतका म्हणजे छान आणि प्रोफाऊंड तो कोर्स आहे की त्याच्यानेच तुमच्या healing व्हायब्रेशन्स, अंतर्गत ऊर्जा हाय होतात. तर असाही कोर्स आहे, पण तो आमच्या ज्या कोर्समध्ये, पेड कोर्समध्ये जे येतात त्यांना तो बोनस गिफ्ट मिळतो, जे इम्पॅक्टमध्ये येतात त्यांना. तर आता आपण सुरू करूयात. मी सांगितलं त्याप्रमाणे की तुमची ती कुठली एक आठवण आहे, कुठला तो प्रसंग आहे की ज्या प्रसंगामध्ये तुम्हाला फील झालं की मीच माझ्याशी कनेक्टेड नव्हतो किंवा कनेक्टेड नव्हते आणि मीच मला स्वतःला गिव्हअप करायला भाग पाडलं, केवळ कोणाला तरी चांगलं वाटावं म्हणून, कोणाचा तरी मान म्हणून किंवा हतबल होतात म्हणून की नाही बाबा या प्रसंगात मी खरंच हतबल होते, फ्रस्ट्रेटेड होते, समोरच्याचं बरोबर असू दे चुकीचं असू दे मला ते करणं भाग होतं आणि मग मी स्वतःचीच साथ सोडली. होऊ शकतं असं, माणूस आहे, आयुष्य आहे, असं कधीही तुम्ही केलं असेल तर तो प्रसंग नजरेसमोर आणायचा आहे. आणि त्याच्या सोबतीनं आता आपण hooponopono आणि टॅपिंग एकत्र करणार आहे. का ते ते पण मी तुम्हाला सांगते.
वन झिरो टू टेनच्या स्केलवर तुम्हाला आधी स्वतःला मार्क द्यायचेत. तो प्रसंग आठवायचा आहे. तो प्रसंग आठवल्यानंतर तुम्ही का गिव्हअप केलं होतं हे कारणही तुमच्या सबकॉन्शियस लेवलला वरती येणार आहे आणि त्याच्यासाठी आपण स्वतःला माफ करणार आहे, स्वतःला हील करणार आहे. तर त्यासाठी आत्ता आपण hooponopono आणि टॅपिंग एकत्र करणार आहे, जेणेकरून हे तुम्हाला रिपीटेडली कधीही कुठेही करता येईल. तर तुमचं जे प्रेमाचं लाडाचं जे नाव आहे, जे तुम्हाला घ्यायला आवडतं, त्या जे नाव कोणी हाक मारली की तुम्हाला त्याच्याशी कनेक्शन फील होतं की हे माझं घर घरातलं नाव आहे किंवा ह्याच्याने मला ती आपुलकी फील होते. मे बी तुमचं टोपण नाव असेल किंवा तुमचंच नाव एका पर्टिक्युलर टोननी कोणी उच्चारलं की तुम्हाला छान वाटतं असंही असेल, तर त्या नावाने स्वतःला हाक मारायचे, कारण की ते तुमच्या सोल कनेक्शनचं नाव आहे ज्याने तुम्हाला चांगलं वाटतं. ते कनेक्शन परत एकदा बिल्ड करायचंय आणि त्या नावाने स्वतःला हाक मारायचे आणि माझ्यासोबत करायचं आहे ते म्हणजे hooponopono आणि टॅपिंग. hooponopono काय आहे, ई एफ टी काय आहे, टॅपिंग मी जे वारंवार म्हणते ते काय आहे, त्याची सगळ्याची माहिती चॅनलवर आहे, तुम्ही जाऊन बघू शकता आणि त्याबद्दल माहिती घेऊ शकता. आत्ता आपण इमिजिएटली healing आणि टॅपिंगला सुरुवात करायची आहे आणि त्यासाठी माझ्यासोबत सुरू करायचं आहे. एक दीर्घ श्वास घेऊया, टेक अ डीप ब्रेथ आणि सावकाश सोडायचा आहे, अतिशय सावकाश. Relax your energy, relax and relax. माझ्यासोबत टॅपिंगला सुरुवात करायची आहे. हा कराटे चॉप पॉईंट आहे, हे चार बोटं आहेत आणि माझ्या मागे म्हणायचं आहे इवन दो डिअर अमृता. मी माझं नाव घेतलं, तुम्हाला ते तुमचं टोपण नाव, आवडीचं नाव घ्यायचं आहे आणि इतक्याच मोठ्यांदा म्हणायचं आहे, मनातल्या मनात पुटपुटायचं नाही. Okay, promise me, type P in the chat box की प्रॉमिस आम्ही असंच करू म्हणून. Yes, okay. Even though dear Amruta, मी स्वतःला या प्रसंगामध्ये, म्हणजे तो तुम्हाला प्रसंग आठवलेला आहे त्या प्रसंगामध्ये साथ सोडली, साथ दिली नाही, गिव्हअप केलं, सेल्फ सॅबोटाज केलं आणि स्वतःवरचं प्रेमच लॅक केलं, म्हणजे सिद्ध केलं नाही, स्वतःचीच साथ स्वतःच सोडली. तरीही आज आत्ता इथे माझ्याच सोल एनर्जी समोर डीपली अँड कम्प्लिटली या गोष्टीसाठी मी स्वतःला माफ करते. पूर्णपणे स्वतःचा आहे तसा आहे त्या ठिकाणी स्वीकार करते. मी जशी आहे तसा स्वतःचा स्वीकार करते आणि स्वतःला हील आणि स्ट्रॉंग करण्यासाठी अलाव करते, परवानगी देते स्वतःला स्ट्रॉंग करण्यासाठी. आणि इथून पुढे कधीही असे प्रसंग आले तर स्वतःची साथ सोडणार नाही हे प्रॉमिस करते. Dear Amruta, I take hundred percent responsibility of my self love. मी माझ्या सेल्फ लव्हची शंभर टक्के जबाबदारी घेते. I promise. Take a deep breath, एक दीर्घ श्वास घेऊयात आणि सावकाश सोडायचं आहे, अतिशय सावकाश. Relax your energy, relax and relax, just relax. आता हे दोन बोटं आहेत दोन्ही हाताचे, आपण मेरिडियन पॉइंट्सला टॅप करणार आहोत आणि माझ्या मागे म्हणायचा प्रयत्न करायचा. हे इझी देणार आहे कारण की वारंवार तुम्हाला याची व्हिडिओ बघून सुद्धा तुम्ही प्रॅक्टिस करू शकता आणि कधीही कुठेही करू शकता. So start with me. Dear Amruta, I am sorry, please forgive me, thank you, I love you. Dear Amruta, I am sorry, please forgive me, thank you, I love you. Dear Amruta, I am sorry, please forgive me, thank you, I love you. Dear Amruta, I'm sorry, please forgive me, thank you, I love you. Dear Amruta, I'm sorry, please forgive me, thank you, I love you. Dear Amruta, I'm sorry, please forgive me, thank you, I love you. Dear Amruta, I'm sorry, please forgive me, thank you, I love you. Dear Amruta, I'm sorry, please forgive me, thank you, I love you. Dear Amruta, I'm sorry, please forgive me, thank you, I love you. Dear Amruta, I'm sorry, please forgive me, thank you, I love you. Dear Amruta, I'm sorry, please forgive me, thank you, I love you. Dear Amruta, I'm sorry, please forgive me, thank you, I love you. Dear Amruta, I'm sorry, please forgive me, thank you, I love you. Dear Amruta, I'm sorry, please forgive me, thank you, I love you. Dear Amruta, I'm sorry, please forgive me, thank you, I love you. आणि म्हणायचं आहे, इवन दो हे healing केल्यानंतर मला जी शांतता आणि जे कनेक्शन फील झालं ते वारंवार मी परत परत फील करणार आहे, घट्ट करणार आहे. हे प्रॉमिसही स्वतःला करते. स्वतःवर आजपासून स्वतःच प्रेम करेन, स्वतःचं कौतुक करीन अगदी अनकंडिशनली, स्वतःवर प्रेम करीन अनकंडिशनली आणि हे सगळे प्रॉमिस मी रोज पाळणार आहे. स्वतःला एक एक दिवस करून अपग्रेड करणार आहे आणि स्वतःचा आहे तसा आहे त्या ठिकाणी पूर्णपणे स्वीकार करणार आहे. या सगळ्या प्रसंगांमध्ये जी स्वतःच स्वतःची साथ सोडली होती त्यासाठी आज आत्ता या क्षणी डीपली अँड कम्प्लिटली मी स्वतःला माफ करते. I take hundred percent responsibility of my self love. माझ्यावर प्रेम करण्याची, अखंड निर्व्याज प्रेम करण्याची आणि पूर्णपणे साथ देण्याची शंभर टक्के जबाबदारी मी आज आत्ता या क्षणी घेते. Take a deep breath. एक दीर्घ श्वास घेऊयात आणि सावकाश सोडायचं. अतिशय सावकाश. Relax energy, relax and relax, just relax. Rub your hands, absorb all the healing energy. Wow, great. एकच दोन मिनिटं, मला इथे दिसत नाहीये. हे healing केल्यानंतर हे टॅपिंग आणि healing मुद्दामून एकत्र दिलेलं आहे, जेणेकरून ते तुम्हाला सोपं जाईल. जे सोपं असतं ते मन करायला परत परत मनाला मोटिवेशन मिळतं, प्रवृत्त होतं. तेवढ्यासाठी हे सोपं करून सांगितलेलं आहे. हे एक राऊंड झाला हा हा दिवसाला तीन राऊंड करायचे आहेत तुम्हाला आणि असं तुम्हाला पुढचे सात दिवस प्रॅक्टिस करायची आहे, जेव्हा केव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघताय तेव्हा. मेक शुअर की मी इथे सात दिवस सांगितले, दिवसाला तीन राऊंड सांगितलेत, तरीही तुमचा जो काउंट आहे म्हणजे एक ते दहा, आपण बघितलं ना शून्य ते दहाच्या स्केलवर, तुम्ही हे कोण सांगणार आहे शून्य मार्क कधी मिळालेत ते, ते तुमचं तुम्हीच सांगणार आहे. आणि ते जेवढं ऑनेस्ट, जेवढं प्रामाणिक, तेवढं सेल्फ कनेक्शन स्ट्रॉंग होणार आहे, selflove तेवढा स्ट्रॉंग होणार आहे. बिलीव्ह मी, मी आधीचे जे तीन व्हिडिओ दिलेले आहेत सेल्फ लव्हचं जे काही एक्सप्लेनेशन केलेलं आहे त्याच्यात healing दिलेलं नाही, म्हणून याच्यात healing देत आहे, जेणेकरून तुम्हाला healing कनेक्शन फास्ट, सोप्या पद्धतीनं तेवढंच डीप आणि तेवढंच प्रोफाऊंड मिळावं यासाठी हा प्रामाणिक प्रयत्न आहे. तर याच्यामध्ये selflove कसं करायचं, काय करायचं हे मी सांगत नाहीये, कारण की इथे हील केलेलं आहे, काय आहे कसं करायचं त्याबद्दलचे व्हिडिओ डिटेल आहेतच. शून्य ते दहाच्या स्केलवर जोपर्यंत तुमचा आकडा झिरोवर येत नाही, हे झिरोवर कधी येणार आहे जेव्हा तुमचं तुम्हाला फील होणार आहे, अंतर्मनाची ऊर्जा तुम्हालाच तुमचं ते सांगणार आहे की yes now I am complete, मला माझ्याबद्दल खरंच आदर आहे, मी सेल्फ सॅबोटाज करत नाहीये, स्वतःला क्रिटिसाइज करत नाहीये, स्वतःला मागे खेचत नाहीये. हे सगळं जेव्हा तुम्हाला फील होईल it means तो काउंट झिरो आलेला आहे. पण मिनिमम तुम्हाला तीन वेळा दिवसातनं सात दिवस पुढचे, हा जेव्हा केव्हा तुम्ही व्हिडिओ बघताय हे रिपीटेडली करायचं आहे. म्हणूनच हे healing सोपं आणि पटकन होणारं यासाठी दिलेलं आहे. तुम्ही माझ्यासोबतही हा व्हिडिओ बघून बघून परत परत करू शकता. मी सजेस्ट करेन हा व्हिडिओ बघून परत परत करा, म्हणजे कुठेही चुकणार नाही आणि तुम्हाला ते सोपंही जाईल आणि तुम्हाला ते फीलही होईल. तर यासाठी हे selflove आहे. आता मी जसं व्हिडिओ सुरू होताना प्रॉमिस केलं होतं तुम्हाला सगळ्यांना की शेवटी मी सांगेन की हे कनेक्शन स्ट्रॉंग आणि चांगलं कसं करायचं. तर जे जे आपण स्वतःबद्दल सोबत करतो, विशेष म्हणजे कौतुक न करणे स्वतःचं, छोट्या छोटी गोष्ट सुद्धा स्वतःची अप्रिसिएट न करणे, खूप काहीतरी अन कंडिशन्स टाकणे की एवढे मार्क मिळाले तरच मी वर्दी आहे किंवा तरच माझ्यात काहीतरी अर्थ आहे किंवा अमकं तमकं काम मला जर का मिळालं तरच माझ्या शिक्षणाला आणि माझ्या असण्याला अस्तित्वाला अर्थ आहे, या प्रकारच्या ज्या काही आपण कंडिशन्स टाकतो स्वतःवरच, त्याच कंडिशन्सच्या व्हायब्रेशन्स आपण ब्रह्मांडात, युनिव्हर्समध्ये सोडत असतो. तर नियम हा आहे, what goes around comes around. तुम्ही जसं स्वतःला ट्रीट करता, स्वतःला जो काही डिसरिस्पेक्ट करताय, प्रेम करत नाहीये, त्याच व्हायब्रेशन्स समोरच्यापर्यंत म्हणजेच युनिव्हर्सपर्यंत जातात. आणि बाउन्स बॅक जेव्हा आपल्याला अपेक्षा असते किंवा जेव्हा एक्सपेक्टेशन्स असतात अगदी आपल्या जवळच्या माणसाकडनं किंवा जवळच्या नातेवाईकांकडनं की यांनी मला समजून घ्यावं, यांनी माझ्यावर प्रेम करावं, माझा आदर करावा, त्यावेळेस ते करत नाही आणि मग ते ट्रिगर बनतात, ते हर्ट फील होतं किंवा त्याचा दुःख, राग, वैताग, चिडचिड होते. येस ऑर नो मला चॅट बॉक्समध्ये नक्की सांगा की येस म्हणून, की हे असं होतं माझ्यासोबत. पण त्याच्यामध्ये त्यांचा काही दोष नाही, कारण की आपणच आपल्याला आधी समजत नाही ना, वर्दी आहोत, सेल्फ वर्थ माझी काहीतरी आहे, मी डिझर्विंग आहे, I am enough, हे अफर्मेशन देण्यासाठी फक्त करतो आपण, ते स्वतःला तेवढं कनेक्शन स्वतःशी बिल्डच करत नाही आणि त्यामुळे बाकीच्यांकडनं सुद्धा अपेक्षा करणं निरर्थक आहे. तर तशाच व्हायब्रेशनची लोकं आपल्यासोबत येतात, तशाच प्रसंगही आपल्यासोबत वारंवार घडायला लागतात. तर त्याची चेन रिॲक्शन जर का कट करायची असेल आणि सेल्फ कनेक्शन जर का तुम्हाला स्ट्रॉंग करायचं असेल तर मी आज आता इथे तुम्हाला इन्व्हाइट करते, या शनिवारी लेटेस्ट म्हणजे सॅटर्डेला, दर शनिवारी असतं पण या शनिवारचं साडेसात वाजता फ्री healing आणि माइंड प्रोग्रामिंग सेशन आहे आपल्या मराठीमध्ये. फ्री आहे, नक्की अटेंड करा. ते फ्री ठेवलेलं आहे कारण की हेच कनेक्शन बिल्ड करणे, रिलीज करणे, हे सगळं माझं विजन आणि मिशन आहे की एक लाख लोकांपर्यंत पोहोचायचे जे इमोशनली हर्ट आहेत, इमोशन्समुळे, भावनांमुळे स्वतःचं खच्चीकरण करतायत, असं स्वतःला न समजून घेता जग दुनिया समजून घ्यायला निघालेले आहेत, त्या सगळ्यांपर्यंत पोहोचायचं आहे आणि त्यासाठी ते फ्री सेशन आहे. तर त्या फ्री सेशनचा तुम्ही लाभ घेऊ शकता. कसा घेऊ शकता? डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, W W W dot amrutasurdas dot com slash free healing किंवा तिथे व्हॉट्सअप ग्रुपची सुद्धा लिंक आहे. दोन्ही पैकी कुठल्याही लिंकवर तुम्ही जॉईन होऊ शकता आणि त्या फ्री सेशनचा लाभ घेऊ शकता. फ्री सेशनसाठी खूप लिमिटेड सीट असतात त्यामुळे, आणि ते लाईव्ह असतं, हा, रेकॉर्डेड नाही, त्यामुळे तुम्ही आजच्या आज त्या सेशनसाठी खाली दिलेल्या लिंकनुसार एनरोल करू शकता. ज्या शनिवारी तुम्हाला सकाळी झूम लिंक आणि बाकीचे डिटेल्स येतात. त्यामुळे हे ते हेच तुम्हाला सरप्राईज लास्ट इन्व्हाइट करायचं होतं, त्यासाठी मी तुम्हाला सांगितलं, कारण की selflove हा तसा डीप आणि प्रोफाऊंड टॉपिक आहे. याच्यामध्ये बरेचसे कंगोरे आहेत, ते मी मागच्या तीनही व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केलेले आहेत. healing मात्र मी आत्ता देते. अगेन मी सांगते, हे healing दिल्यानंतर तुमचा कितवा दिवस आहे, म्हणजे तुम्ही पहिला दिवस आहे हा प्रॅक्टिसचा का दुसरा दिवस आहे, तिसरा आहे, चौथा आहे, ते मात्र कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका, जेणेकरून तुम्हालाही कळेल की माझा हा कितवा दिवस आहे सेल्फ healing करण्याचा आणि मग मी तीन वेळा केलेला आहे एका दिवसातनं. हे तुमची तुम्हाला अकाउंटेबिलिटी राहील, इतरांनाही तुम्ही मोटिवेट कराल, कारण की आपण viral खूप निगेटिव्ह गोष्टी करतो, पॉझिटिव्ह गोष्टीही करूयात, कारण की त्याची आत्ता जगाला, समाजाला गरज आहे. तर यासाठी तुम्ही कमेंट्समध्ये नक्की लिहा की तुमचा कितवा दिवस आहे हील होण्याचा आणि त्याप्रमाणे पुढचे सात दिवस याची प्रॅक्टिस करा. मला तुमचे कमेंट्स नक्की जाणून घ्यायला आवडेल की तुमचं किती पॉईंटनी रोज रोज तो ट्रिगर, तो लॅक ऑफ selflove किती पॉईंटनी कमी होतोय. म्हणजे ते जी स्वतःला गिल्ट आलेलं आहे ना की मी माझीच नाही राहिलेले किंवा माझाच नाही राहिलेलं, ते गिल्ट तुमचं किती किती पॉईंटनी कमी झालंय हे नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. So thank you so much माझ्यासोबत आज selflove healing करण्यासाठी. भेटूया अशाच एका लाईव्ह healing आणि माइंड प्रोग्रामिंग सेशनमध्ये आपल्या चॅनलवर. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, लाईक शेअर करायला विसरू नका. अशा कोणत्याही तीन मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा ज्यांना असं वाटतं की healing, टॅपिंग ह्याला खूप वेळ लागतो, माझ्याकडे तेवढा वेळच नाहीये आणि मी कसं करू, त्या कोणालाही हा व्हिडिओ पाठवा. हे इतकं सोपं करून सांगितलेलं आहे, जेवढं सोपं श्वास घेणं आहे तितकंच सोपं करून सांगितलेलं आहे. त्या सोप्याचा तुम्हाला सगळ्यांना फायदा होईल. या याच विश सहित, याच इच्छेसहित आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये आणि भेटूया सॅटर्डेला, शनिवारी फ्री healing and mind programming सेशनमध्ये. तोपर्यंत thank you so much, bye bye, thank you. याची शॉर्ट क्लिप तुम्हाला फेसबुक आणि इंस्टाग्रामवर उद्या परवा बघायला मिळेल. तुम्ही तिथेही फॉलो आणि सबस्क्राईब करू शकता. Thank you, bye bye.